मला बोल अच्छा, मला बोल तिकडं पाण्यात. हा, आपण इथनं बोलू. काय बोलशील? सात किल्ला नाही बनवा दोनों गई भेस पाणी में.
डाडाचा किल्ला पाण्याने डुबलाय.
काय?
डाडाचं पाणी किल्ल्यानी.
गई भेस पाणी में.
मला आता समजलं.
नाही मग काय काय नाही, जमीन नाही.
जमीन आहे ना.
मी पहिलं डावून. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आषाढी एकादश आणि आपण चाललो पिरवाडला, म्हणजे आलेलो आहे पिरवाडला आज आषाढी एकादशी निमित्त. हे बघा श्रावू आणि वेदिका. तर आज पिरवाडची धमाल, भरपूर पब्लिक असणार आहे पवासाठी. शाहू उत्साहित आहे, मानसी नेहा पाठून येतात. तर चला जाऊया आपण पवायला. का? अरे सगळी पब्लिक वरती आहे, पाणी भरला ना भरपूर, तिकडे जायला लागेल त्या टोकाला. हो जायचा. तर बघा पब्लिक सगळी वर बसले, पाणी भरपूर भरलाय. तिकडेच जाऊया ना. खालून कसा जाशील नाही मानसी, इथनं चल वरची. हा हा मग वरची खाली उतरायला काय प्रॉब्लेम आहे? इथनं एवढा ढेपलत ढेपलत जाण्यापेक्षा वरशी जाऊया.
वरून खाली उतरूया मग.
हा चला पहिले वरून जाऊ. चल बच्चा, चले.
पुढं कोणीतरी जा, मग हात पकडा आणि मग चढा वरती.
वेदिका. वरती हात धरून पकडा कशाला, ते का तिकडून आहे ना.
हवा भरपूर सुटलाय नाही, पण ते एक बारा झाला का आता हे दगडांचा केलाय, पहिला असा काय नव्हता. इकडं पूर्ण ताडाचं झालंय. चला इकडची जागा जरा मस्त वाटते. तर बघा रेती आहे आणि रेतीवर पवायला चांगला वाटेल. शाहू काय पवायला जा का? शाहू घाबरते पवायला जायला. ए न्या तिला न्या. एकदाची कशी बशी कन्व्हिन्स करून नेलाय तिला नेहा माणसाने. घाबरतय. आला याच्या त्याला जाऊन दिला होतो. काय करायचं आहे?
पवायला बोलतो ते येत नाही बघ पवायला. पुढे पण नाही येत आहे.
आयला सगळा ऑइलचा झालाय मला तर. ते चापला ते का सगळं ग्रीसचा लागलाय.
तुला पाहिजे का? तुला काय पाहिजे?
मी करते काय आहे? हा दे. काय आणला भरपूर मध्ये? तो उचल.
दे.
काय आहे याच्यात ना गावाला? यो बरा आहे. यो एक दे बघ याच्यातला. हा दे. दुसरा काय नाही ना त्यात. व्हील आहे. आला तो एक पडला, एकच काढ.
काढ ना. काढ बघ, तू उचल ना.
चल हात धर माझा. अरे ये इथंच जाऊ, पुढं जास्त नाही. मी तुला काय बोललो, जास्त नाही नेत मी. ये इकडे माझा हात तर धर. ये इथं. शी सोनू घाण आहे इथं. तुला मी पुढे नेतोय ना पण. मग डगरं लागतील नाही ते लाटांची दगड आहेत ती. बॅग थांबला तर आणलाय मला, मी आहे बॅग थांबला.
तुम्ही त्याच्यात आलात.
मग मग पवा मी नाही पवा लावलोय.
मला ब्लॉग मध्ये घेतो तर तू पण नाही घेणार.
मग चला.
काय आला?
तिथे जाऊ आपण. हात पकडून सगळे हात पकडून जाऊ पुढं.
पवाला आले का उभ्या रावाला? पवाला आले का उभ्या रावाला? अरे पुढं जा थोड्या. अरे पुढं जाशील तेव्हा जा अजून थोडी पुढं, काय ना होत. अरे अजून डोप्या पण पाणी नाही. ए खाली जा, खाली जा.
रेती आली खाली झालं तिथं जमीन आहे का बघता?
नाही मग काय काय नाही, जमीन नाही.
बघता ना, जमीन नाही का विचारते तू? जमीन आहे का ते रेती आहे ना इकडे आता प्लेन जागा आहे का बघत नाही. जा ना.
मला भिजायला लागेल. मानसीचं काय लॉजिक तरी काय? पाठीमागं ते कशावर काय हवेत उभा आहेत? ए ते कशा उभा आहेत? हा मग खाली काहीतरी आहे ना, तू जाऊन जा का बघ. जा, एकमेकाचा हात पकडा.
पवा.
मी आहे ना, मला पकड.
थांब.
कबड्डी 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 कबड्डी. कबड्डी कबड्डी. इथं का तुला वॉशरूम मध्ये समुद्र कशाला आहे?
येडी. अशी झोपते का पडली. खुशी, खुशी, ही व्हिडिओ मम्माला दाखवणार आहे मी. तू बसलेलीस. शाव परत, शाव परत. लाट येऊ दे. खुशीच्या बाजूला बस जा, बस.
मी पहिला डाव. मला काय माहिती. नाही भेस पाणी नाही.
मला आता समजलं.
मामाला बोल. अच्छा, मामाला बोल तिकडं पाणी. मग आपण इथनं बोलू. काय बोलशील? हा किल्ला नाही बनवत होतो. गई भेस पाणी में.
आधी हाऊस.
गेला, संपला किल्ला.
इकडे वर. नीट नाही बोललीस. काय जाऊ दे सोनू.
आता काय बोलू किल्ल्यामध्ये?
आया, आया, आया. किल्ल्याला पाणी शिरला. हा, याच्यात पाणी झालं बा बच्चा.
कोणता किल्ला मोठा आहे बघ.
हा बच्चा, किल्ला कोणता मोठा आहे?
कोणता मोठा किल्ला आहे?
किल्ला कोणता मोठा आहे बघ.
डॅडूचा किल्ला मोठा झाला. शाहू, पटापट बनव.
डॅडाचा किल्ला पाण्याने डुबलाय.
काय?
डॅडाचं पाणी किल्ल्यानी. किल्ला किल्ला मुया मुया.
चला पाण्यात पोहायला. चला का? हो, जायचं घरी.
मिनरल वॉटर होता.
आता काय झाला?
शाहू, कर. मिनरल वॉटर होता. शाहू, कर. शाहू, कर.
हो मानसी, खानपाणी आला होता.